दलित महासंघाचा नगरपालिकेवर उंटशेळी मोर्चा. इंदिरानगर वसाहतीमधील नागरिकांना दिलेली नोटीस रद्द करावी, पावसाळ्यात घरे खाली करू नयेत, गरजूंना कायदेशीर मार्गाने कायमस्वरूपी घरे ताब्यात द्यावीत मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाने नगरपालिकेवर उंटशेळी मोर्चा काढला. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांचे उपस्थित राज्याध्यक्ष वनिताताई कांबळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी बसस्थानक, डेपो, गणपती मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, बागणे चौक, वंदे मातरम चौक, सिद्धेश्वर चौक, बागणे चौक मार्गाने नगरपालिका इमारतीवर मोर्चा आला. मोर्चादरम्यान संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, केंद्र शासनाकडील एकात्मिक गृहनिर्माण व झोपडपट्टी विकास कार्यक्रम अंतर्गत नगर परिषदेने सर्वे नंबर एकशे एकोणतीस अ मध्ये तीनशे त्र्याण्णव घरकुलांचे बांधकाम केले आहे. यापैकी एकशे त्रेपन्न घरकुले लाभार्थ्यांना वाटप करून ताबा पावती दिली आहे. परंतु इतर रहिवाशांना आजअखेर हक्काची घरे नगरपालिकेने दिलेली नाहीत. नगरपालिकेच्या वेळकाढूपणामुळे अनेक कुटुंबे हक्काच्या घरापासून वंचित आहेत. सध्या पावसाळा ऋतू सुरू आहे. पावसाळ्याच्या तोंडावर नगरपालिकेने इंदिरानगरच्या रहिवाशांना घर वाटपाबाबतचे कागदपत्रे, आदेश, ताबा पावती मागितली आहे. सदर कागदपत्रे नसल्यास पुढील कारवाईची नोटीस दिली आहे. तेव्हा कागदपत्रे नसणाऱ्या नागरिकांच्यावर पावसाळ्यातील कारवाई अन्यायकारक आहे. सदर वसाहतीमध्ये गरजू कुटुंबे आपली लहान मुले, गरोदर स्त्रिया, वयोवृद्ध समवेत राहत आहेत. इंदिरानगर वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडे मतदान ओळखपत्र, Aadhaar card, PAN card, ration card, स्थानिक रहिवाशी पुरावे आहेत. तेव्हा नगरपालिका प्रशासनाने तात्काळ घरकुलाचे वाटप करून बेघर नागरिकांना घरे द्यावीत. पावसाळ्यात कोणतीही कारवाई करू नये. यावेळी नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चावेळी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, म आ राज्य अध्यक्षा वनिताताई कांबळे, तालुका अध्यक्षा प्रमिला गावडे, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत तावळेकर, कार्याध्यक्षा सृष्टी कांबळे, शोभाताई सालपे, विजया माळी, नितीन जाधव, बापू साहेब बडेकर, सचिन पाटील, संग्राम थोरबोले, विकास धनवडे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, बेघर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी यांचा निषेध करण्यात आला. तसेच मुख्याधिकारी यांना दिसेल तिथे तोंडाला काळे फासणार असा दलित महासंघ मोहिते गट पदाधिकारी यांनी ठामपणे निर्धार व्यक्त केला आहे.
तर साहेब, बऱ्याचशाच वेळेला बऱ्याचशाच गोष्टी मार्गी लावल्यात. मागच्या वेळेला सुद्धा वायकोस नावाचा फार मोठा यंत्रणेचा अधिकारी होता, फार लय मोठी ताकद होती महाराष्ट्रातली किंवा भारतातली त्याच्या मागं. त्याला वाटत होतं की मला काय कोण काय करतच नाही. वायकोस सुद्धा असं म्हणत होता, ही घरं मी तुम्हाला देणार नाही, ही घरं देता येणार नाहीत, आणि ही घरं जर तुम्हाला पाहिजे असतील तर ज्यांना दिलीत त्यालाच विचारा जावा घरं कशी दिली. पण वायकोस साहेबाला त्याच वेळेला सांगितलं होतं की कायद्यात आणि अंमलात या गोष्टी बसत्यात. आम्हाला सांगलीला जावं लागलं, जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दाद मागावं लागली आणि ही घरं आम्ही कायमस्वरूपी करून दिली. पण आता सुद्धा साहेबांना सांगायचं आहे माझं, तुमचा अभ्यास कमी आहे साहेब, ज्या गोष्टी तुम्ही अंमलात आणा, शासनाच्या ज्या योजना आहेत व्यवस्थितरित्या गावातील स्वच्छतेचा ठेक्याकडे लक्ष द्या साहेब. बेकायदेशीररित्या ठेकेदारांनी कामगार भरलेत तिची स्वच्छता घ्या. परवा आम्ही ऐकलं, एक महिला तुमची नगर परिषदची एक महिला आमच्याकडे तक्रार करत आली होती की जो स्वच्छतेचा ठेका दिलाय ते ठेकेदार मला वाटतंय त्या महिलेला काहीतरी अश्लील बोलतोय आणि मुख्य अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करायला गेल्यावर मुख्य अधिकारी साहेब असं म्हणतात की जाऊन दे, सोडून द्या, जरा दुर्लक्ष करायचं, बोलता बोलता बोलले असतील. हवा आमचं सांगणं आहे की साहेब तुमच्या कामात तुम्ही इंटरफेअर करा, तुमच्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही अंमलात आणा, त्या गोष्टी सोडवा, आमचे प्रश्न सोडवायचे आहेत त्यात बिघाड करू नका. नाही आम्ही बिघडलो की मग तुम्हाला सहन व्हायचो नाही. आम्ही पण त्या पद्धतीनं जाणारी माणसं आहे. पोलीस स्टेशन केसेस हे आमच्यासाठी नवं नाही, आम्ही यात पाक मुरलोय आता आणि आम्हाला भीती वाटत नाही. काय केसेस होऊन होऊन काय होणार आहेत. अहो, आमचा आजचा इशारा तुमच्यासाठी राहील साहेब, प्रामाणिकपणे हा उंट बघा. आणि दुसरी गोष्ट, उंटाच्या काही गोष्टी अंमलात आणायच्या का नाही तुम्ही ठरवा. आम्ही आज तुम्हाला दाखवायसाठी सांगलीतनं चालवत उंट आणलाय. दुसरी आणि महत्वाची गोष्ट सांगायची, तो आदेश तात्काळ कॅन्सल करा. तुमच्या घरातलं तुमच्या पगारातलं चाललं नाही साहेब. हा जो प्रस्ताव तयार करून द्यायचा यांचा घरांचा किंवा यांच्या अधिकाऱ्याचा किंवा तुमच्या तुमच्या म्हणजे जी शपथ खाल्ल्या तुम्ही नोकरीची, त्या नोकरीच्या माध्यमातून ही जाणार आहे. एखाद्या गरीबाचं चांगलं काम करा, एखाद्या महापालिकेचं मोठं आयुष्य उशिला भविष्यात, नाहीतर मग काय मगाशी सांगितले मी गौंडे हाताखाली कामाला जाऊन सांगा मी पण मुख्य अधिकारी होतो, तीस रुपये वाढवा. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात आमचा यो लढा जोपर्यंत तिने आम्हाला काही गोष्टी आम्हाला कागदोपत्री आदेश देत नाही, राज्यातले देशात जी जी राज्य आहेत त्या राज्यात तिने संबंधित जी शासकीय प्रशासकीय यंत्रणा आहे राज्याची त्यांना असे आदेश केले आहेत वेळोवेळी की तिथले अतिक्रमण असतील किंवा लोकांना घरं जरी नसतील तर त्यांना शासकीय योजनेतून पैसे द्या, त्यांना शासकीय योजनांना घरं बांधून द्या. आणि ही विनामूल्य आहे, म्हणजे ह्यासाठी कुठलाही खर्च लागत नाही. पण मला वाटतंय आमच्या सांगली जिल्ह्यातच एवढा जातीवाद का टिकून राहिलाय मला काय माहित नाही. आज मुंबईला गेला तर मुंबईला आज वन बी एच के सारखं जवळजवळ त्या घराची किंमत पन्नास पन्नास साठ साठ लाख रुपये आहे. अशी घरं लोकांना म्हाडा नावाची योजना आहे, त्यातनं मला वाटतंय फ्रीमध्ये हप्त्याद्वारे ठराविक रकमेद्वारे घरं.
ताब्यात दिल्या, पण जागा घर घेताना त्यांना एकही रुपयाचा कुठे जाणून बुजून कुठे ना कुठं अडवणूक करते. मग मला वाटते मोदी साहेबांनी उद्योगासाठी कर्जाची योजनेचा अंमलात आणलं, त्यावेळेला सुद्धा आमची पिळवणूक म्हणजे अडवणूक झाली गेली. आता घराचा जी आर मला वाटतंय चौदाला एकदा निघाला, दोन हजार एकोणीसला एकदा निघाला, कोविड झाल्यानंतर दोन हजार तेवीसला एकदा निघाला, आणि मला वाटतं कालच परवा एक गेल्या महिन्यात गेल्या महिन्यात म्हणजे या मेच्या आसपास परत फडणवीस सरकारनं असं सांगितलं की ज्यांची अतिक्रमण आहेत त्यांची त्या ठिकाणाला कायमस्वरूपी करून सात बारा आठ त्यांच्या नावानं चालू करून दिलं. तिथं त्यांचं घर नाही, तिथं त्यांना घर नसेल, जागा नसेल तर त्यांना जागा द्या. पण ही प्रशासकीय यंत्रणा एवढी नालायक झाल्या तर इथं एम I D सीला लागून आता तासगावला एम I D C मंजूर झाली. मग एम I D C मंजूर झाली त्यावेळेला या एरियात कोण जात नव्हतं, कारण तिकडं हाडळीने आहेत, भूता आहेत, बाकीची गोष्टी आहेत, रान आहे, वन आहे. मग त्यांना तासगाव मोठ्या एरियात म्हणजे वाढवायचं होतं, लोकसंख्या तासगावचे नागरिक, रहिवासी नागरिक वाढवायचे होते. त्यामुळे त्यांनी काय केलं, सुरुवातीला जागा दिली. आता जागा देणाऱ्यांचा उद्देश वाईट नव्हता, जागा देणाऱ्यांचा उद्देश वाईट नव्हता. जागा ज्यांनी दिली ती चांगल्या हेतून, चांगल्या आशीर्वादानं, मनातल्या अंतःकरणानं त्यांनी जागा दिली. पण जिनी जागा दिल्यानंतर अंमलात आणायची होती ती प्रशासकीय यंत्रणा इतकी नालायक झाल्या की ह्या लोकांना ह्या गोष्टीला दहा वर्ष झाले प्रलंबित ठेवलं गेलं. आज सुद्धा या लोकांना यांची घरं मिळत नाहीत, हक्काचं घर मिळत नाही, सात बारा उतारा मिळत नाही. भारत महासत्ताकडे चाललाय ना, आमच्या घरात लाईट नाही, आमच्या घरात पाणी नाही, आमच्या घरात संडास नाही, आम्हाला जायला यायला रस्ता नाही, आमच्या मुलांना शाळेत शिकायला आम्ही आता जर बालवाडी म्हणलं तर आमच्या एरियात बालवाडी सुद्धा नाही, डासांचं औषध फवारणी नाही, स्वच्छता नाही, गटरी नाही, खेळायला मैदान नाही, व्यायामशाळा नाही. मग आम्ही महासत्ताकडे जायचं का आम्ही इथंच थांबायचं? मग आमचे काय अधिकार आहेत का नाही? मग आमची नुसतं मतदानच तुम्ही घेणार आहे का? का आम्ही मतं करायची याच्या व्यतिरिक्त पुढे काय करायचं नाही? या या गोष्टी प्रशासकीय यंत्रणा ठरवायला लागल्या. आम्ही आमचे अधिकार मागायसाठी सुद्धा आम्हाला मोर्चा काढून आज सुद्धा या डिजिटलच्या युगात, डिजिटलच्या जगात आम्हाला भांडायला लागतंय. हे मोठं फार दुर्दैव आहे. आम्ही आमचा हक्क मागायसाठी आमची मुलं बाळा, आमची बायका पोरं घेऊन रस्त्यावर यायला लागते. एवढी ढिम्म ही प्रशासकीय यंत्रणा झाली. ह्या दहा वर्षापूर्वी ज्या वेळेला मला वाटतंय आबांनी या जागा अंमलात आणल्या, आर आर आबांनी, आणि त्यांचा हेतू वाईट नव्हता, कुठं तर लोकांचं चांगलं व्हावं असा त्यांचा हेतू होता. त्या जागा त्यांनी अंमलात आणल्यानंतर ना कालांतरानं जसा जन्म आहे तसा जन्म आहे तसा प्रत्येक माणसाचा मृत्यू आहे. कालांतरानं आबा आपल्यातनं निघून गेले. आबांचा हेतू चांगलाच होता, पण त्यानंतर मला वाटते ही दहा वर्षापूर्वी आबा गेल्यानंतर ना पण या लोकांना आबांनी ज्यांना जागा दिली होती त्या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न, घरं देणं काढून घेण्याचा प्रयत्न या प्रशासकीय यंत्रणेने केला होता. पण त्यावेळेला सुद्धा दलित महासंघ त्यांच्या बाजूने उठला होता. दलित महासंघानं या दहा वर्षात सुद्धा प्रशासकीय यंत्रणेने जे आर आर आबांच्या मनातलं एक काम राहून गेलं होतं ती काम दलित महासंघाने या लोकांना करून दिलं गेल्या काळात. पण या दहा वर्षात असं झालं की इथं बरीचशीच घरं होती, पण या बऱ्याचशाच घरांना बऱ्याचशाच घरांना काही लोकांना त्यावेळेला ठराविक घरं नावावर केली, लाईट पाणी दिलं, त्यांचा सात बारा आठ चालू केलं नाही, घरपट्टी चालू केली नाही. ही लोक प्रलंबित ठेवली. काय केली ही कामं जी आहेत ती प्रलंबित ठेवली गेली आणि त्यामुळं काही गोष्टी अशाच राहून गेल्या. आणि ह्या गोष्टीचा पुन्हा फायदा घ्यायचा. आता इथं नवीन एम I D C झाल्या, राजकीय नेता एखादा एखाद्या राजकीय नेत्याची या एरियावर नजर पडली आणि विषय काय झाला, मुख्याधिकारी साहेबांना कुणीतरी कान भरलं वाटतं. मुख्य मुख्याधिकारी साहेब बहुतेक अर्ध्या काना अर्ध्या अडकुणानं पिवळा झालेला माणूस आहे. मुख्याधिकारी साहेब आहे ते अर्ध्या हळकुंडाने पिवळं झालेला आहे. आणि विषय असा झालाय की मला वाटतं साहेबाला काय मुळात समजतच नाही. फडणवीस सरकारनं परवा जी आर काढलाय की बाबांनो जिथं अतिक्रमणमध्ये लोक राहायला आहेत त्यांना घरं द्या आणि त्यांची घरं त्यांच्या नावावर करा, जिथं कुणाला घर नाही जागा नाही अशी पण एक योजना त्यांनी काढला की तिथं जागा द्या आणि घर बांधायला पैसे आम्ही सरकार देतो. पण परवा या मुख्य अधिकारी बहुतेक ती काय कॉपी करून पास झालेला आहे, त्याचा अभ्यासच नाही मुळात. तिने परवा आणि या सगळ्यांना नोटीस काढल्या की मला सात दिवसाच्या आत घर खाली करून द्या. अरे सात दिवसाच्या आत घर घर खाली करून द्या, ही काय जागा तुमच्या काय वडिलांची किंवा तुमच्या पंजोबाने किंवा कुठे काय स्वातंत्र्य काळात तुम्हाला मिळालेली आहे, तुमचा अधिकार आहे. साहेब कायदा हा तुमच्या घरातला नव्हे देण्यात ठेवा. संविधानाच्या ज्या गोष्टी आहेत त्या अंमलात व्यवस्थितरित्या आल्या पाहिजे. तुम्ही या लोकांना जो त्रास देण्याचं काम चालू केले, त्यांच्या इथलं लाईट कनेक्शन बंद केलं, पाणी कनेक्शन बंद केलं, त्यांना सात दिवसात घर बंद खाली करून द्यायचं, हा कायदा तुमच्या अंगलट येण्याची शक्यता आहे. साहेब नोकरी मिळवायसाठी नोकरी मिळवायसाठी फार दिवस लागतात साहेब. नोकरी मिळवताना काय कष्ट होत हे आम्हाला पण माहित आहे, आम्ही बघतोय. पण त्यांना किंवा नोकरी गमवायला तुम्हाला फार वेळ कमी वेळेत तुम्ही नोकरी गमवून बसशीला. तुम्ही जे धाडस केलेले आहे त्याचं कौतुक तुमचे राजकीय यंत्रणा करत आहे कौतुक, पण देण्यात किंवा ही राजकीय यंत्रणा परत कायद्यापेक्षा मोठी नाही आहे. ही राजकीय यंत्रणा कायद्यापेक्षा मोठी नाही. कायदा तुमची नोकरी तुरुंगावरून कुठल्या तर कचऱ्या या डब्यात पडल देणार किंवा आणि मग तुम्हाला कुठं जर पुन्हा गौंडे हाताखाली कामाला जाईल, गौंडे हाताखाली जाता जाता तुम्हाला सांगावं लागल की मी एका नगर परिषदचा मुख्य अधिकारी होतो आणि गरिबांची घरं काढायला गेलो आणि तिथं मला हे असं आलं, मी गौंडे हाताखाली आलो, मुख्य अधिकारी म्हणून जरा माझा पगार वाढवा की.
तिथल्या तिथं राहावा, जिथल्या तिथं वागा. आमच्या सांगलीला पण एक अधिकारी असाच होता, साबळे म्हणून. आल्यावर सांगितलं होतं त्यांना, साहेब ही गणपतीची पांढरा आहे आणि तासगाव पण गणपतीची पांढरा आहे. गरिबांना जेवढा त्रास देशीला त्यांचा पलटवार इथंच होतो, त्यांना तेव्हा इथंच करून इथंच पिडून जायचं. या तासगाव नगरीत भल्या भल्या माजनार यांची सुद्धा बघ असल नसल ती सगळं असल नसल ती पणाला लावून सुद्धा त्यांना बघ चितपट केलं या तासगावनं. या गणपतीची पांढरी तेवढी ताकद आहे त्यांना. त्याच्यामुळं आमचं सांगणं आहे मुख्याधिकारी साहेब, जो काही तुम्ही आदेश काढलेला आहे घरांचा तो तात्काळ मागे घ्या. आज आम्ही तहसीलदारांच्याकडे सांगायला आलोय. आमचं कालच ठरलं होतं की मुख्याधिकारी साहेब दिसतील तिथं साहेबांच्या तोंडाला काळं लावायचं. पण पहिला आम्ही तहसीलदार साहेब म्हणले की आमच्याकडे काय असतं तो प्रस्ताव द्या आणि मग त्यानंतर ना आपण पूर्तता करू आणि मग पुढची दिशा ठरवू. साहेब साहेबांच्यावर आमचा विश्वास आहे. तहसीलदार साहेबांनी आमच्या अनेकांनी अनेक कामं मार्गी लावलेले आहेत. आज सुद्धा आम्ही आशेने इकडे आलोय. आणि सांगायचंच राहिलं की मुख्य अधिकारी साहेब, तुम्ही म्हणत असशील ही मागासवर्गीय आहेत, असं आहे, त्यांना काय रस्त्यावर दंगा करतील एक दिवस. साहेब आम्ही सांगायला सुद्धा आलोय तुम्हाला. आम्ही आज इशारा दिलाय, उंट हा लय घाण शब्द आहे ध्यानात ठेवा. आपल्या मराठी भाषेत उंट हा लय घाण शब्द आहे आणि तो उंट आम्ही आज घेऊन आलोय. सांगलीतनं उंट आणलाय चालवत इथं. उंटात फार दम असतोय असं म्हणतात मराठी भाषेत आणि जगात पण माहिती आहे उंटात दम आहे. त्यामुळे आम्ही दाखवायला तुम्हाला उंट आणलाय. आम्हाला हे उंट तिथपर्यंत आणायला लावू नका, इथंच बघून थांबा उंट. आणि तुमचा केलेला आदेश तात्काळ मागे घ्या. आम्ही आमचा हक्क मागतोय. आम्हाला पण महासत्ताकडे जायचं आहे. आम्ही काय अन्याय केलाय? आम्ही पण स्वतः.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.